नमस्कार. निर्णय म्हणजे नेमकं काय असतं? लोकांना वाटतं निर्णय म्हणजे मोठा आवाज, मोठी घोषणा, मोठं वाक्य. पण खरं सांगू, निर्णय म्हणजे तो कोणाला सांगितला जात नाही, तो स्वतःसाठी घेतला जातो. निर्णय म्हणजे कोणी पाहत नसतानाही स्वतःशी प्रामाणिक राहणं. निर्णय म्हणजे जो आज घेतला तो उद्याही करत राहणं आणि नेहमी करत राहणं. आपण निर्णय का घेत नाही? आपण आळशी नाही, आपण मूर्खही नाही, पण आपल्याला भीती असते. भीती कशाची? बदलाची, लोक काय म्हणतील याची आणि जुनं सोडण्याची. आपल्याला नवीन आयुष्य सुरू करण्याची भीती नसते, आपल्याला जुनी ओळख सोडण्याची भीती असते. कारण बदल म्हणजे लोक म्हणणार तुम्ही आधीसारखे राहिले नाही, आणि ते खरंही असतं. आपण स्वतःला खूप हुशारीने फसवतो. आपण म्हणतो आज नाही, उद्या, थोडं रिलॅक्स, नंतर बघू. फोन उघडतो पाच मिनिटांसाठी आणि तास निघून जातो. रात्री झोपताना मन म्हणतं आज काहीच केलं नाही, आणि हे असं दररोज होतं. ही फसवणूक कुणाशी नाही, स्वतःशी आहे. आपण सगळं अर्धवट करतो. अर्धवट मेहनत, अर्धवट स्वप्न, अर्धवट अभ्यास, आणि मग म्हणतो नशीब साथ देत नाही. हे नशीब नाही, अर्धवट निर्णय आहेत. कोणीही यशस्वी व्यक्ती अर्धवट निर्णय घेत नाही. ते एक गोष्ट ठरवतात आणि तिलाच चिकटून राहतात. आराम वाईट नाही, पण आरामाची सवय वाईट आहे. आराम म्हणतो ठीक आहे, काही हरकत नाही, सगळे असेच आहेत. पण सगळे असेच असतील तर वेगळं कोण होणार? खूप लोक म्हणतात नवीन वर्षापासून बदलेल, पण वर्ष बदलतं, माणूस नाही. कारण बदल दिनदर्शिकेतून येत नाही, बदल निर्णयातून येतो. आज घेतलेला निर्णय तुमचं वर्ष घडवतो. लोक घाबरतात कारण त्यांना वाटतं सगळं बदलावं लागेल. नाही, फक्त एक गोष्ट, एक सवय, एक वेळ, एक दिशा, फक्त एक निर्णय जो छोटा असू शकतो पण पक्का हवा. निर्णय घेतल्यावर लोक साथ देत नाही, परिस्थिती लगेच बदलत नाही, त्रास होतो, पण एक गोष्ट बदलते, ती म्हणजे स्वतःबद्दलचा आधार. आणि एकदा तो आला की आयुष्य वळतं. आता थांबा आणि स्वतःला विचारा, तुम्ही काय टाळत आहात? तुम्हाला काय माहीत आहे पण करत नाही? तुम्ही काय बनू शकता पण घाबरत आहात? या प्रश्नांचं उत्तर तुमचा निर्णय आहे. आता मी एवढंच सांगेन, आज एक निर्णय घ्या, छोटा असला तरी चालेल, पण खरा हवा. कारण निर्णय न घेतलेलं आयुष्य हळूहळू संपतं. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आजपासून तुम्ही कोणता निर्णय घेणार आहात तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.